रेल्वे ग्रुप D मध्ये सरकारी नोकरी मिळवायची आहे का? मोठ्या प्रमाणात भरती जाहीर झालेली आहे. पात्रता, परीक्षा पॅटर्न, अभ्यासक्रम आणि तयारीचे सर्वोत्तम टिप्स जाणून घ्या आपल्या या व्हिडिओमध्ये. त्या लोकांना फॉर्म भरायचा आहे ग्रुप D मध्ये, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड RRB ने ग्रुप D साठी मोठी भरती जाहीर केलेली आहे. तर यामध्ये ट्रॅकमॅन, हेल्पर, पॉइंट समन आणि इतर पदाचा समावेश आहे. तर त्याच्यासाठी एकूण जागा त्याची 32,438 जागा आहेत. त्याच्यासाठी पात्रता जी आहे 10वी उत्तीर्ण पाहिजे आणि किंवा IIT असेल तर चालते. तर वयोमर्यादा जी आहे ते 18 ते 33 आणि जे OBC SC category जी आहे तर त्यांना 3 ते 5 वर्ष वाढवून दिलेली आहे. तर त्याची सॅलरी जी आहे ते मित्रांनो 18,000 रुपयापासून तर 22,000 पर्यंत प्लस त्याच्यातनी भत्ते, म्हणजे 18,000 पासून स्टार्ट होते तर 22,000 पर्यंत त्याची ही सॅलरी राहते. तर त्याच्यातनी प्लस भत्ते पण आहे. तर त्याच्यानंतर मित्रांनो ग्रुप डी परीक्षा ही 3 टप्प्यातनी होते, जसं की स्टेज 1 CBT म्हणजे कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट, त्याच्यातनी प्रश्न राहते तुम्हाला 100 आणि वेळ राहते 90 मिनिटाचा, ज्याचं की 100 प्रश्न ही 90 मिनिटातनी तुम्हाला सोडाच लागेल. सोडाच लागेल म्हणजे तुम्ही सोडू शकता, 100 प्रश्नापैकी किती काय सोडू शकता, 90 मिनिटातनी टाइम बंद होऊन जाते. तर त्याच्यानंतर विषय राहते, विषय कोणते राहते त्याबद्दल सविस्तर माहिती आपण विषयाबद्दल जाणून घेऊ. किती गुण किती किती विषयाला राहते त्याच्याबद्दल सर्व माहिती जाणून घेऊ. तुम्ही जर चॅनलला अजूनही पण सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनची घंटी प्रेस करून घ्या आणि लाईक करायला विसरू नका. तर व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर त्याच्यातनी विषय जे आहे ते गणित, पहिला विषय म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे गणित, त्याच्यातनी 25 मार्क राहते. गणित विषयातनी गणिताचे प्रश्न येते तुम्हाला, त्याच्यातनी 25 मार्क. तर जनरल रिझनिंग त्याच्यातनी 30 गुण, त्याच्यानंतर जे जनरल सायन्स जे आहे 25 गुण आणि करंट अफेअर्स जे आहे त्याच्यातनी 20 गुण, असे एकूण जे आहे ते तुम्हाला 50 50 100 अशा 100 मार्काचा पेपर राहते. 100 प्रश्नाले 100 मार्क राहते. तर त्याच्यातनी स्टेज 2 राहते फिजिकल टेस्ट. फिजिकल टेस्ट त्याच्यानंतर हे जर पास झाले तुम्ही तर त्याच्यातनी फिजिकल तुम्हाला द्यावं लागेल. तर त्याच्यातनी पुरुषासाठी आहे म्हणजे 25 kg वजन घेऊन तुम्हाला 100 मीटरमध्ये 2 मिनिटांनी उचलून नेणे आहे आणि त्याच्यानंतर 1000 मीटर ही 4 मिनिटांनी पार करावं लागेल. 1000 मीटर ज्या 4 मिनिटांनी तुम्हाला द्यावं लागेल. त्याच्यानुसार जे कमी कमी मिनिटं जर दिले तर त्याच्याने मार्क कमी होते. तर त्याच्यानंतर महिलांसाठी 20 kg वजन हे 100 मीटरामध्ये 2 मिनिटांनी उचलून नेणे आणि 100 मीटर 1000 मीटर हे 5 मिनिटांनी, हे महिलांसाठी थोडं कमी आहे. तर त्याच्यानंतर टेस्ट स्टेज जे आहे 3, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल टेस्ट. मेडिकल टेस्ट करून तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करावं लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला बोलावले जाईल. त्या परीक्षेची तयारी कशी करावी, खास महत्त्वाची म्हणजे परीक्षेची तयारी कशी करायची, तर तुमची निवड होण्यासाठी योग्य तयारी आवश्यक आहे. ती म्हणजे सर्वोत्कृष्ट पुस्तके. पुस्तके सर्वात महत्त्वाची आहे. पुस्तके वाचन करावं लागेल. त्याच्यातनी गणिताचं आहे RSS Agarwal यांचं सुपर असं पुस्तक आहे RSS अग्रवालचं. रिझनिंगचं आहे, रिझनिंगसाठी एरियंट आणि जनरल सायन्ससाठी आहे लिसन्स जनरल सायन्स. करंट अफेअर्ससाठी आहे दैनंदिन वृत्तपत्रे आणि GK हे टुडे. त्याच्यानंतर तयारीची टिप्स जे आहे ते दररोज तुम्ही 5 ते 6 तास अभ्यास करावा लागेल. मागील 5 वर्षातनी प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण करा, मार्क्स टेस्ट जे आहे ते द्या आणि वेळेचे नियोजन करा. पॉइंट्स आणि दररोज व्यायाम आणि रनिंग करा. त्याच्यानंतर भावांनो अर्ज कसा भरावा, अर्ज कसं कुठे भरावा लागेल त्याच्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घ्या आणि किती तारखेपर्यंत भरावा लागेल ते पण आपण आता व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओला पहा. तुम्ही ऑनलाईन अर्ज कसे भरू शकता ते जाणून घेऊ. तर rrcdg.government.in किंवा रेल्वेच्या अधिकृत वेबसाईटवर जा. नवीन भरती लिंकवर क्लिक करा. तुमची वैयक्तिक माहिती भरा, आवश्यक कागदपत्रे अपलोड करा, फोटो स्वाक्षरी, मार्कशीट असे तिथं अपलोड करा, त्याची माहिती अपलोड करा. अर्ज फी भरून फॉर्म सबमिट करा. त्याच्यानंतर शेवटची तारीख जी आहे ती मित्रांनो 1 मार्च 2025 ही शेवटची तारीख आहे. तर त्याच्यानंतर मित्रांनो रेल्वेची जी आहे रेल्वे ग्रुप D ही सरकारी नोकरी मिळण्याची उत्तम संधी आहे. तर अर्ज भरण्यास विसरू नका, कारण योग्य तयारी करा. तुम्ही जिद्दीने काम कराल तर लागाल. तर त्याच्यानंतर मित्रांनो व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका, तुमची शंका विचारू शकता. तर भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.